समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व आयक्यूएसी विभागाच्या वतीने आयोजित जागतिक वसुंधरा दिन संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्राध्यापक डॉक्टर व्ही एस विनोदकर हे होते. यावेळी doctor M R Patil, doctor Suresh Shinde, doctor S D Kadam, प्राध्यापक ए एन केंगार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर दिपक देशपांडे म्हणाले की आज हरेक कारणाने पृथ्वीचा विनाश केला जात आहे. वायू प्रदूषण, जलप्रदूषण, प्रचंड प्रमाणात वाढणारी कारखानदारी, जंगलतोड, वाढता प्लास्टिकचा व सिमेंटयुक्त घरांचा वापर यामुळे वातावरणाचा समतोल बिघडलेला आहे. अनेक देशांनी त्या त्या देशांनी त्यांच्या नागरिकांना पाणी देण्यासाठी असमर्थता दाखवली आहे. ही वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपण पृथ्वीवरील वृक्षतोड, विविध प्रकारांचे प्रदूषण थांबविणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रगतीबरोबर वृक्ष लागवड केली पाहिजे. पृथ्वीचा समतोल राखला तरच पृथ्वीवर सजीव सृष्टी अस्तित्वात राहील. पृथ्वी वाचवा, मानव वाचवा असे ते म्हणाले. याचबरोबर त्यांनी जलसंवर्धनाचे महत्त्वही समजावून सांगितले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर व्ही एस विनोदकर म्हणाले की पृथ्वी ही आपली माता आहे. या धरणी मातेचे संवर्धन आणि संगोपन करणे ही काळाची गरज आहे. आज विकासाच्या नावाखाली पृथ्वीचे होणारे प्रचंड प्रमाणातील प्रदूषण, विकासाच्या नावाखाली प्रचंड प्रमाणात होणारी वृक्षतोड, औद्योगिकरणाच्या नावाखाली होणारे प्रदूषण थांबणे गरजेचे आहे. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी वसुंधरा वाचवू, जग वाचवू अशी शपथ घेतली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर एस डी कदम यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एस एन खोत यांनी केले, तर आभार प्राध्यापक व्ही एस यादव यांनी मानले. या कार्यक्रमास कला, विज्ञान व अकरावी बारावी अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
राजस्थानमधला एक पाणी तज्ज्ञ आहे की ज्यांनी असं सांगितलेलं आहे की जागतिक पातळीवरती तिसरं महायुद्ध जे होईल ते फक्त आणि फक्त पाण्यासाठी होईल. बऱ्याच वेळेला आपण म्हणजे मी आपण म्हणताना मी जाणीवपूर्वक भिलवडीकरांचा उल्लेख करतो, आपण पाणी वाया जाताना सातत्याने पाहतो. कुठेही सकाळी येताना बघा तुम्ही, रस्त्याला कुठतरी बांध फुटलेला आहे, ते पाणी रस्त्यावरती आलेलं आहे, हजारो लिटर पाणी वाया जातं. पाणी खरं तर एक थेंबही वाया जाता कामा नये. याचं कारण असं आहे, आज दक्षिण आफ्रिकेमध्ये, आता तुम्हाला यदा कदाचित दक्षिण आफ्रिका सगळे माहीत असायला पाहिजे असं काही कारण नाहीये, पण जगातली जोहानेसबर्ग नावाची जी सिटी आहे जिथं प्रत्येक वर्षी जागतिक सौंदर्य स्पर्धा होतात, हा आता जरा मेंदू जागा झाला असेल बरोबर, तर त्या सिटीमध्ये एक तारखेला एक जानेवारी दोन हजार तेवीसला प्रशासनाने डिक्लेअर केलं की आजपासून कोणत्याही परिस्थितीत एकाही माणसाला पाणी पुरवठा केला जाणार नाही. रोज आपण पाणी वाया जाताना पाहतोय. उद्या जर ही नोटीस भिलवडीत आली तर आपण काय करणार आहोत किंवा काय करू शकू? हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने संपूर्ण जगावरती यायला लागलेला आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये आज बत्तीस शहरं अशी आहेत की जी बत्तीस शहरं ओस पडलेली, आणि जोहानेसबर्ग तर जिथं जगातल्या सगळ्यात मोठ्या उंच इमारती आहेत त्या सगळ्या इमारती आता पडीक आहेत. का पडीक आहेत? तर त्या शहरामध्ये पाण्याचा थेंबही नाही. आपल्याकडे लोक बोर मारतात, शंभर फुटावर, पन्नास फुटावर, वीस फुटावर पाणी लागतं, कारण भिलवडीला नदी जवळ आहे, प्रतिवर्षी पूर येतोय, जमिनीमध्ये पाण्याचा भरपूर साठा आहे. हीच परिस्थिती पंधरा किलोमीटर पुढे जाओ, तासगावच्या पुढे सातशे, आठशे, नऊशे मीटर किंवा नऊशे फूट, तीनशे मीटर बोर मारलं तरी पाण्याचा थेंब येत नाही. पहिल्यांदा वाळू यायला लागती, नंतर वाळूचे थोडे मोठे खडे यायला लागतात आणि त्यानंतर एक इंची किंवा दीड इंची खडे यायला लागले की तो माणूस असं सांगतो की आता इथं पाणी कधीच असणार नाही. ही परिस्थिती.
आजचा जो दिवस आहे तो जागतिक वसुंधरा दिन म्हणून पाळला जातो. मगाशी सांगितल्याप्रमाणे जगातील एकशे ब्याण्णव देशामध्ये हा दिन साजरा केला जातो. या दिनाचा या दिनाचं महत्त्व का आहे, तर आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्या पृथ्वीची काळजी घेणं, संरक्षण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, कुठल्याही एका व्यक्तीची जबाबदारी नाही. कारण ज्याच्यावर आपण जगतो त्या जगण्याला काहीतरी अर्थ आहे आणि ज्याच्यावर जगतो त्याचं संरक्षण करणं हे आपलं नैतिक जबाबदारी आहे. कारण का हे माझं काम नाही, माझ्या कुटुंबाचं काम नाही, देशाचं काम आहे, सरकारचं काम आहे असं म्हणून चालत नाही. कारण का समाजातला प्रत्येक माणूस देशाचं ऋण फेडायला पाहिजे, आईवडिलांचं ऋण फेडायला पाहिजे, शिक्षकांचं ऋण फेडायला पाहिजे. त्यातलाच एक महत्त्वाचं ऋण म्हणजे जागतिक वसुंधरा दिन. तर जागतिक वसुंधरा दिनाचं जे महत्त्व आहे तर पर्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. कारण का आज जगामध्ये अनेक गोष्टी वाढलेल्या आहेत आणि सगळ्या विषमतेचं जे मूळ कारण आहे ती वाढती लोकसंख्या आहे. दुःख, दारिद्र्य, बेकारी, विषमता असेल किंवा जागतिक तापमान वाढ असेल किंवा मोठ्या प्रमाणात वृक्षतोड असेल, या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे तर माणूस जबाबदार आहे. आणि म्हणून अतोनात होत असलेली जंगलतोड असेल, वाढती कारखानदारी असेल, आता सध्या तुम्ही पाहता की सगळ्या दिल्ली ते गल्लीपर्यंत सहा पदरी रस्त्याचं रुंदीकरण चालू चालू आहे. पूल, रस्ते, धरण किंवा मोठमोठे जे ब्रिज बांधले जातात त्यासाठी मोठ्या प्रमाणात जागेची उपलब्धता असावी लागते आणि जागा उपलब्ध करायची असेल तर वृक्षतोड करावं लागतं. म्हणजे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड असेल म्हणजे जंगल जंगल वगैरे नष्ट करणे किंवा पडीक जमीन वापरात आणणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यातून म्हणजे थोडक्यात अनेक प्रकारचे प्रदूषण निर्माण झालेले आहे. जलप्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल किंवा ध्वनी प्रदूषण असेल, अन्न प्रदूषण असेल, अशा प्रदूषणाला कोण जबाबदार आहे तर तुम्ही आम्ही लोक जबाबदार आहोत. आणि म्हणून आजच्या दिनाला का महत्त्व आहे तर पृथ्वीचं संरक्षण करणं आणि या माध्यमातून स्वतः जागृत राहणे आणि समाजाला जागृत करणे हा या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी जागतिक वसुंधरा दिनाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. पर्यावरण म्हणजे नेमकं काय आहे तर पर्यावरण म्हणजे निसर्गामध्ये सजीव आणि निर्जीव घटक एकत्रित येऊन जी क्रिया चालते त्याला आपण पर्यावरण म्हणतो. किंवा
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.